नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आता सध्या बऱ्यापैकी पशुपालक हे HF गायपालन करत आहेत आणि त्या गायीपासून चांगल्या जातीच्या कालवडीसुद्धा तयार करण्यावर त्यांचा भर दिसत आहे. पण आपल्याकडे असणाऱ्या HF कालवडीचे कितव्या महिन्यामध्ये किती वजन असावे याची काही पशुपालकांना माहिती नाही. काही पशुपालकांना याची माहिती कदाचित असेल, पण ज्या पशुपालकांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे नवीन जे व्हिडिओ या चॅनलवर येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, आपली गाय प्युअर HF असेल आणि तिला जर चांगल्या क्वालिटीचे इम्पोर्टेड सेमेन आपण भरवले असेल, त्यापासून जन्माला येणारे कालवड किंवा वासरू हे 40 ते 50 किलोच्या दरम्यान असते. कमीत कमी 35 किलोचं तर असलेच पाहिजे. मग पहिल्या महिन्यात त्या वासराचे वजन हे 35 किलो म्हणजे जन्मल्यानंतर आणि त्याची उंची साधारण 29 इंच असली पाहिजे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस कालवड संगोपन करतो त्यावेळेस सुरुवातीचे 6 महिने त्या कालवडीची वाढ ही खूपच झपाट्याने होत असते. त्यामुळे सुरुवातीचे 6 महिने वयाप्रमाणे वजन त्या कालवडीचे वाढवण्यासाठी योग्य वेळेस डिवर्मिंग, योग्य प्रमाणात काप स्टार्टर आणि योग्य प्रमाणात दूध देणे खूप गरजेचे असते. तर ज्यावेळेस आपली कालवड 1 महिना पूर्ण करते त्यावेळेस त्या कालवडीचे वजन हे कमीत कमी 55 ते 60 किलो तरी झाले पाहिजे. कारण आपली कालवड जन्मल्यानंतर तिचे वजन 35 ते 40 किलोच्या दरम्यान असते. आपण साधारण धरलं तरी 35 किलो, तर त्या कालवडीच्या सुरुवातीचा पहिला महिना दररोज कमीत कमी 800 ग्रॅम तरी वजन दररोज वाढले पाहिजे. आणि उंचीचा जर विचार केला तर 30.5 इंच किंवा 30 इंच एवढी उंची त्या कालवडीची झालेली पाहिजे. मित्रांनो, आपली कालवड 2 महिन्याची झाल्यावर तिचे वजन कमीत कमी 70 ते 75 किलो एवढे झालेच पाहिजे. कारण दुसऱ्या महिन्यातसुद्धा आपली कालवड दूध चांगल्या प्रकारे पित असते, त्यामुळे तिचे दुसऱ्या महिन्यात दररोज 600 ते 700 ग्रॅम एवढे वजन वाढले पाहिजे. म्हणून 2 महिने पूर्ण झालेल्या कालवडीचे वजन हे 70 ते 75 किलो झाले पाहिजे. आणि तिची उंची जर म्हटलं तर 32 ते 33 इंच एवढी झाली पाहिजे. आता आपल्या कालवडीला 3 महिने पूर्ण झालेले आहेत, तिचे दूध आपण बंद करावे लागते 3 महिने झाल्यानंतर. तर 3 महिन्याच्या कालवडीचे वजन कमीत कमी 80 ते 90 किलो असले पाहिजे आणि या वजनाबरोबर तिची उंची साधारण 34 इंच एवढी असावी.
तर आता आपल्या कालवडीचे दूध हे चौथ्या महिन्यात पूर्ण बंद झालेले असते, त्यामुळे 4 महिन्याच्या कालवडीचे वजन 110 किलोच्या आसपास असले पाहिजे. त्या कालवडीची उंची साधारण 35 ते 36 इंच असली पाहिजे. तर मित्रांनो, आपली कालवड ज्यावेळेस 5 महिने क्रॉस करते त्यावेळेस तिचे वजन हे 120 ते 130 किलो हे झालेले असावे आणि त्या कालवडीची उंची साधारण 37 ते 38 इंच एवढी असली पाहिजे. याप्रमाणे आपल्या कालवडीची ग्रोथ होत आहे का हे आपण बघितले पाहिजे. मित्रांनो, आता आपल्या कालवडीला 6 महिने पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे तिचे वजन हे साधारण 150 ते 160 किलो एवढं झालेलं असले पाहिजे आणि त्या कालवडीची उंची साधारण 39 इंचापर्यंत असावी. काही काही कालवडी 6 महिने ते 180 किलो क्रॉस करतात, पण आपण या ठिकाणी एक स्टँडर्ड लेवलची चर्चा करत आहोत, त्यामुळे कालवड 6 महिन्याची झाल्यावर तिचे वजन कमीत कमी 150 ते 160 किलो असलेच पाहिजे, तरच आपण कालवड संगोपन व्यवस्थित करत आहोत असे समजावे. अन्यथा आपले काहीतरी चुकत आहे, त्याचा आपण शोध घेऊन ती चूक सुधारून घेणे हे सध्या काळाची गरज आहे. पशुपालक मित्रांनो, कालवडीच्या सुरुवातीचे 6 महिने वजन, उंची तसेच इतर बॉडी स्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी खूप महत्त्वाचे असते. आता आपली कालवड 7 महिन्याची झाल्यावर तिचे वजन हे कमीत कमी 180 ते 190 किलो एवढे झाले पाहिजे आणि त्याची उंची 41 ते 42 इंचापर्यंत वाढलेली पाहिजे. आणि आपली कालवड 8 महिन्याची झाल्यावर तिचे वजन हे 210 ते 220 किलोपर्यंत होणे गरजेचे असते, कारण या काळामध्ये आपण तिला ग्रोवर या प्रकारातील पशुखाद्य देत असतो, त्यामुळे 8 महिन्याची कालवडीची उंची ही साधारण 43 इंचापर्यंत पोचलेली असली पाहिजे. आणि आपली कालवड 9 महिन्याची झाल्यावर तिचे वजन हे 240 ते 250 म्हणजे 250 किलोपर्यंत एवढे झालेले पाहिजे, कारण या काळामध्ये टॉप क्वालिटीचे मिनरल चांगल्या पशुखाद्य आपण त्या कालवडीला देत असतो. 9 महिन्याच्या कालवडीची वजनाबरोबर उंची कमीत कमी 44 इंच असली पाहिजे. आता आपली कालवड ही 10 महिन्याची झालेली आहे आणि तिचे वजन हे कमीत कमी 270 किलो तरी झालेले असावे. मित्रांनो, कालवडीच्या 10व्या महिन्यात उंची ही कमीत कमी 44 ते 45 इंच एवढी झालेली असावी, म्हणजे कालवड योग्य वेळेत माजावर येत असते आणि गाभणसुद्धा राहत असते. तर आपल्या कालवडीचा 11व्या महिन्यात म्हणजे 11 महिने पूर्ण झालेल्या त्या कालवडीचे वजन हे 280 ते 290 किलो एवढे झालेले असावे आणि तिची उंची साधारण 45 ते 46 इंचापेक्षा जास्त असावी.
आता आपली कालवड 12 महिन्याची झालेली असल्यामुळे ती माजावर येण्याचे वय तिचे झालेले असते आणि त्यावेळेस तिचे वजन हे कमीत कमी 300 ते 310 किलो याच्या दरम्यान असणे फायद्याचे ठरते. आणि 12 महिन्याच्या कालवडीची उंची जर म्हटलं तर साधारण 47 ते 48 इंचपेक्षा जास्त असावी, म्हणजे कालवड लगेच गाभण राहत असते. अशा प्रकारे 12 महिन्यापर्यंत कालवडीचे वजन आणि उंची एका स्टँडर्ड पद्धतीच्या मापाने किती असावी याची माहिती मी तुम्हाला सांगितली. याप्रमाणे जर आपल्या कालवडीची वाढ होत असेल तर उत्तमच आहे, एकदम बेटरच आहे. आणि याप्रमाणे आपल्या कालवडीची वाढ किंवा उंची होत नसेल तर आपण काय सुधारणा कालवड संगोपनामध्ये करावी याची तुम्हाला चांगलीच आयडिया या व्हिडिओमुळे मिळाली असेल अशी अपेक्षा करतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि होता होईल तेवढे जास्तीत जास्त पशुपालकांना हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.